हा बस बस काय सांगणार आज बाकीचे काय सांगणार खरं म्हणजे तिकीट डिक्लेअर झाल्यापासून आजच्या क्षणापर्यंत आम्ही निवडणूक करता विकासाच्या दौऱ्यावर त्यांना म्हणजे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीने दहा वर्षात केलेला जो काही विकास आहे तो आम्ही जनतेपर्यंत घेऊन गेलेलो होतो आणि मला असं वाटतं आज विकासाचा विजय झालेला आहे आज जनतेने सिद्ध करून विरोधकांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं आम्ही आमच्या पद्धतीने काम केलं आम्ही कामावर श्रद्धा ठेवली आमच्या तळाव्यातल्या कार्यकर्त्यांनी आमच्या सन्माननीय नेत्यांनी सन्माननीय भाऊ महाजन आमचे सगळे महायुतीचे सगळे मंत्री महोदय आमचे सगळे आमदार गुलाब भाऊ आणि सगळे जिमान किशोर अप्पा राजूमामा आमचे मंगेशाचे माझे लहान भाऊ या सगळ्यांनी आणि मोठ्या प्रमाणात मेहनत घेतली होती कळागारापर्यंत विकासाचं काम पोहोचवलं होतं आणि आज खऱ्या अर्थाने ह्या विकासाचा आज विजय झालेला आहे आज या माध्यमातून जनता जनर्दन तो माझ्या विश्वास दाखवला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी या ठिकाणी आणि आभार कोणाला द्या विजयाचा श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेल्या विकासाला आणि कार्यकर्त्याच्या मेहनतीला दाखवलेला दाखवलेल्या विश्वासाला याला मी देईन आणि जनता जनर्धाने आमचा जो विश्वास समाधान त्यांनी त्यांनाही दिल्लीत पाठ ठेवला आहे पहिला काय विजन आणि अजेंडा असणार सिंचनाचे प्रकल्प पहिले पूर्ण करायचे म्हणजे शेतकरी राजा खुश होऊ शकेल शेतकरी राजा जर सुखी झाला तर जनता सुखी होते आणि त्याच माध्यमातून जर उद्योग या ठिकाणी आले आमचा युवक या ठिकाणी खुश होऊ शकेल या ठिकाणी उद्योग येऊ शकतील या माध्यमातून काळामध्ये काम करणार भाजपचे पाणी आज एवढा मोठा योजना आहे आज बरं म्हणजे त्यांची नाहीये त्यांची जाताना की हाँ हो आज एकट अशु आहे एकट आहे पण आज खऱ्या अर्धाने गिरीश भाऊंनी आज मला तुम्ही विश्वास दाखवला हे तिकीट दिलं आणि आज खऱ्या अर्थाने बापूंनी श्रद्धांजली त्या माध्यमातून मिळते बापू जरी नव्हते तर माझे सगळे भाऊ आणि माझ्या बहिणी सगळे जनता जनार्दन आमचे सगळे नेते माझ्या पाठीशी सगळे उभे होते म्हणून आम्ही जगू शकतो